नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत झटपट इडली डोसासोबत खाता येणारी khobryachi chutney एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चटणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं लागलेले इन्ग्रेडियंट्स म्हणजे मी इकडे अर्धा नारळ खवणून घेतलेला आहे, त्यानंतर 3 चमचे डाळ घेतलेले आहे, डाळच म्हणजेच फुटाणे घेतलेलं आहे आणि बाकीचं काही साहित्य घेतलेलं आहे. चला तर आपण बनवूया khobryachi chutney. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं जे आपण खवळून घेतलेलं आहे ते घेऊया. त्याच्यानंतर 3 ते 4 चमचे डाळं घालायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत. साधारण मी तर 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या 4 पाकळ्या घ्यायच्या आहेत, तर बारीक करून घेतलेल्या आहेत. थोडासा आल्याचा तुकडा छोटासा घालायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही सेंधव मीठ घालू शकता किंवा पांढरं मीठ पण घालू शकता. आणि अर्धा लिंबू आपण पिळून घेणार आहोत. लिंबाने खूप जास्त सुंदर अशी टेस्ट येते खोबऱ्याच्या चटणीला, त्यामुळे लिंबू पिळायला अजिबात विसरू नका. आवडत असल्यास किंचित साखर घातली तरी चालेल. आणि आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे छानपैकी मिक्सरवरून chutney वाटून घेणार आहोत. एकदा सगळे इन्ग्रेडियंट्स फिरवून घेतल्यानंतर आपण अजून आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि छान असं मिक्सरवरून chutney वाटून घेणार आहोत. आणि इकडे आपली मस्त अशी खोबऱ्याची इडली डोसासोबत खायला chutney तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये ह्या चटणीला काढून घेते. chutney आपली वाटून झालेली आहे आणि आता ह्याला आपण मस्त असा तडका देऊया. तडका देण्यासाठी आता मी गॅसवरती कढई ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल तापल्यानंतर थोडीशी राई टाकायची आहे, म्हणजेच मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यानंतर आपण ह्याला थोडीसं हिंग टाकायचं आहे. हिंगाने चटणीला खूप सुंदर अशी टेस्ट येते. कढीपत्त्याची पानं पण घालायची आहेत आणि तडका आपला हा झालेला आहे. मस्त आपण चटणीवरती तडका द्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास हळद घातली तरी चालेल, पण मी इकडे हळद घातलेली नाही आहे. आणि इकडे आपली मस्त अशी खमंग अशी khobryachi chutney इडली डोसासोबत खायला तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.